नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस कांदा आपला हार्वेस्टिंग स्टेजला आहे, म्हणजे ज्यावेळेस फुगवायची अवस्था आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता कलर शायनिंग चांगल्या पद्धतीने, मुळीसुद्धा काम आहे. तर या वेळेला आपल्याला कुठली चूक करायची नाही यावेळेस समजून घ्या, कारण काही गोष्टी आपण कसं असते, ज्यावेळेस आपण न्यूट्रिशनचा स्प्रे असेल किंवा फंगिसाईडचा असेल किंवा बॅक्टेरियांचा असेल तर त्यावेळेला ह्या परिणाम म्हणजे आपण जे फुगवण म्हणतोय तर या फुगवणीसुद्धा घातक ठरू शकतात. तर शक्यतो ह्या क्लायमेटमध्ये ज्यावेळेस फुगवणीची अवस्था आहे तर या फुगवणीच्या अवस्थेमध्ये शक्यतो नायट्रोजनचा वापर आपल्याला टाळायचा आहे, कारण नायट्रोजन जर जास्त प्रमाणामध्ये जर झाला तर निश्चितच या ठिकाणी सड मर सड असेल, म्हणजे आपण कांदा जो हार्वेस्टिंगला ठेवतोय, कांदा काढल्यानंतर जो स्टोरेजला ठेवतोय, साठवणुकीला ठेवतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी परिणाम दाखवू शकतो किंवा परिणामामध्ये घट येऊ शकते. तर त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला नायट्रोजन वापरायचं नाही. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी सल्फरचा वापर या तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून असेल, जसं की आपण स्वाधीन असेल टोबॅकोनोझोल प्लस सल्फर त्याचा वापर करू शकतो. त्याच्यानंतरनं पाटपाणी असेल किंवा ड्रिप सिस्टम असेल तर ड्रिप सिस्टमच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सल्फर या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे, तर ते आपले ॲप्लिकेशन आपल्याला कंटिन्युटी करा. आणि ह्या टायमाला या ठिकाणी फुगवणीच्या अवस्थेमध्ये आपण चांगल्या पद्धतीमध्ये टोबॅकोनोझोल प्लस सल्फरचा वापर केला, अर्थात सुमिटोमोचं स्वाधीन आहे ते वापरू शकता, किंवा याच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये दुसऱ्या अजूनही पण कस्टोडिया टोबॅकोनोझोल आहे, कस्टोडियासुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. कस्टोडिया ॲज अ स्ट्रोबिलिन प्लस एम पंचेचाळीस जे कॉम्बिनेशन ग्रुपमधला आहे, जो स्ट्रोबिलिन मोलिक्युल गटमधला आहे, त्यामध्ये आपल्याला जर वापर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. तर याच्यामध्ये सांगण्याचा एकच तात्पर्य करेल की ह्या हार्वेस्टिंग स्टेजमध्ये नत्राचा वापर करू नका, पोटॅश गरजेचं आहे, पोटॅश द्या, देत असताना बॅक्टेरिया स्वरूपातील द्या, P S B K M B चांगल्या पद्धतीने दिला, पी एस बीसुद्धा या ठिकाणी मी शक्य सा सांगेल की थांबवण्याचा प्रयत्न करा, के एम बी चांगल्या पद्धतीने द्या, के एम बी बरोबर झिंक सोल्युबलायझिंग ज्या बॅक्टेरिया आहे, झिंक सोल्युबलायझ असेल, सल्फरच्या बॅक्टेरिया आहे, त्या वापरायचा प्रयत्न करा, म्हणजे आपला रिझल्ट चांगल्या पद्धतीने अजून मिळेल. निश्चित ही माहिती आवडली असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा.